गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे W academy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत I C D S exam दोन हजार चोवीस ची ही नेमकी कधी होणार आहे आणि कोणत्या कंपनी मार्फत घेतली जाणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच अभ्यासक्रम पण बघणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत डबल अकॅडमीमध्ये, यामध्ये महिला बाल विकास विभाग सर्व विषयासहित ही बॅच असणार आहे. अगदी कमी स्वरूपामध्ये जे फी स्ट्रक्चर आहे पंचवीसशे मध्ये पंचवीस रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी असेल. यामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, बॅचचे वैशिष्ट्य, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत. तर लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता पण येणार आहेत. तर जे सेकंड बॅच आहे समाज कल्याण विभाग भरती दोन हजार चोवीस, हे बॅचचे पण सेम फीचर्स आहेत आणि सेम फी स्ट्रक्चर पण सर्व विषयासहित तुम्हाला जॉईन करता येणार आहे. जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर त्यानंतर बघूया आपण नेमका याचा अभ्यासक्रम, एक्झाम कधी होणार आहे त्याविषयी सर्व माहिती. I C D S exam दोन हजार चोवीस, आता सर्व एक्झामचे शेड्यूल येतील. आता एफ डी एस आलेला आहे तीस आणि एकतीस डिसेंबर आणि I C D S ची जी परीक्षा आहे जानेवारी सेकंड वीक म्हणजे जानेवारी एंड मध्ये होईल, पुढच्या महिन्यामध्ये, म्हणजे आपल्याकडे खूप कमी कालावधी राहिलेला आहे, दीडच महिन्याचा. त्यानंतर नेमकी कोण घेणार आहे एक्झाम, कोणत्या कंपनी मार्फत, तर टीसीएस कंपनी मार्फत. याच्यानंतर आपण सिलेबस पाहणार आहोत नेक्स्ट. याच्यामध्ये अभ्यासक्रम काय आहे, I C D S महिला बाल बाल विकास विभाग जी दोनशे छत्तीस पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये कॉमन सब्जेक्ट आहेत मराठी, त्यानंतर सेकंड इंग्लिश, त्यानंतर थर्ड सब्जेक्ट आहे जीके आणि फोर्थ आहे मॅथ आणि रिझनिंग. ओके, सेम डिस्ट्रीब्युशन याचं twenty five twenty five question असतील प्रत्येक सब्जेक्टचे आणि मग किती मार्क आहेत, एक मार्क एक क्वेश्चन दोन मार्क करता, असे पन्नास एका सब्जेक्टला पन्नास गुण आहेत, असे एकंदरीत शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता ही परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये घेतली जाणार आहे. सीबीटी टाईपमध्ये या एक्झामला निगेटिव्ह सिस्टीम असणार नाही. आणि जे महत्वाचे जे पद आहे I C D S महिला बाल विकास विभागामध्ये, या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे परिवीक्षक अधिकारी. ओके, यामध्ये सांगूया परत एक वेळेस, ज्या विद्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्याकरिता परिवीक्षक अधिकारी गट क घटक स्वरूपाचा आहे, परंतु याचं जे फी पेमेंट स्ट्रक्चर आहे एस थर्टी नुसार आहेत, म्हणजे तुम्हाला सुरुवातीला एकोणचाळीस हजार दोनशे बेसिक पेमेंट असणार आहे एक लाख बावीस हजारापर्यंत, म्हणजे अंगणवाडी सुपरवायझरच्या सेम त्याच लेवलची ही पोस्ट आहे. परीक्षक अधिकारी महिलांकरिता एक सुवर्ण संधी आहे, ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. सेम सिलेबस आहे अंगणवाडीचा, त्यामध्ये ICDS विषय आहे, कम्प्युटर, पोषण अभियान, यामध्ये पण टेक्निकल विषय सोडून जे चार आहेत कॉमन सर्व तेच सब्जेक्ट आहेत. त्याकरिता तुम्हाला आतापासूनच चांगला अभ्यास करायचा आहे. काही जर अडचण असेल तर तुम्ही अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, त्यानंतर अकॅडमीमध्ये जे बॅच स्टार्ट झालेले आहेत यामध्ये एक नवीन ऑफर आलेली आहे, नवीन वर्षाची स्पेशल ऑफर आहे. सात हजार सातशे सत्याहत्तर रुपयामध्ये तुम्ही कोणतीही बॅच आणि कितीही बॅचेस, तीन चार बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. ही जी ऑफर आहे फक्त वीस डिसेंबर पर्यंत, म्हणजे फक्त दोन दिवस राहिले आहेत ऑफरचे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहेत. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि जे क्लास आहेत ते तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहण्याची सुविधा पण अकॅडमीने उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच एफडीए जे एक्झाम या महिन्यामध्ये होणार आहे तीस आणि एकतीस डिसेंबर दोन्ही पदाची, याकरिता फास्टॅग रिव्हिजन बॅच तांत्रिक विषयासहित लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये पण सेम वैशिष्ट्य आहे, अगदी कमी माफक दरामध्ये नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला शेवटचे जे पंधरा दिवस राहिलेले आहेत बॅच जॉईन करण्याकरिता, किंवा तुम्ही डबल अकॅडमी या नावाचं जे ऍप तुम्ही डाउनलोड करू शकता, ऍप मधून पण तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, किंवा काही प्रॉब्लेम असेल, याच्या समस्या असेल एक्झाम रिलेटेड कोणत्या पदाविषयी, बरेच पदाची जाहिरात एका डिपार्टमेंटमध्ये समाज कल्याण असेल किंवा महिला बाल विकास पाच पाच पदाची जाहिरात आलेली आहे. तुम्हाला एकत्रित बॅच जॉईन करता येईल, प्लस ज्या नोट्स आहेत त्या पण तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसं आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.